स्वतःवर विश्वासाची गोष्ट👍🤩 एका छोट्या गावात एक गरीब शेतकरी राहायचा. त्याचं नाव होतं दामू. दामू आणि त्याची बायको राधा दोघंही खूप मेहनती होते. पण त्यांचं नशीबच फुटकं होतं. एकदा दुष्काळ पडला आणि गावातलं सगळं पीक सुकलं. पाण्याचा थेंबही मिळेनासा झाला. गावकरी हवालदिल झाले. कोणी म्हणायचं, आता आपलं काही खरं नाही. कोणी म्हणायचे, देव आपल्याला विसरला की काय? पण दामू आणि राधाला विठ्ठलावर खूप श्रद्धा होती. ते रोज सकाळी उठून विठ्ठलाच्या मंदिरात जायचे आणि प्रार्थना करायचे. त्यांचा जीव आता त्रासला होता. त्यांना शेतीसाठी पाण्याची आवश्यकता होती, पण अकाली दुष्काळामुळे पाण्याचा थेंबही पडत नव्हता. त्याने मन स्थिर ठेवून देवाला हाक मारली आणि म्हणाला, "देवा विठ्ठला, आमच्या गावाला पाणी दे, आम्हाला आधार दे." आणि कुठेच थोडी हालचाल झाली. थोड्या वेळात दामू घरी परत आला. एक दिवस रात्री दामूला स्वप्न पडलं. स्वप्नात विठ्ठल उभा होता आणि म्हणाला, "दामू, गावाच्या पश्चिमेला एक मोठा दगड आहे. तो हलव. तिथे माझी शक्ती दडली आहे." दामूला हे स्वप्न खरं वाटलं. तो सकाळी उठला आणि राधाला सांगितलं, "मला विश्वास आहे, त्या दगडाच्या खाली नक्कीच पाणी मिळेल. आपण तो दगड हलवायला हवा." राधाने होकार दिला. दोघं गावाच्या पश्चिमेला गेले. तिथे खरंच एक मोठा दगड होता. पण तो इतका अवजड होता की 10 माणसं मिळूनही तो हलवू शकणार नव्हते. दामू आणि राधाने प्रयत्न केला, पण दगड हलला नाही. गावकरी तिथे जमले आणि हसायला लागले, "हा दामू खरंच वेडा आहे." पण दामू थांबला नाही. तो म्हणाला, "माझ्यावर विश्वास ठेवा. आपण सगळ्यांनी मिळून हा दगड हलवायचा." त्याच्या बोलण्यात एक वेगळीच ताकद होती. गावकऱ्यांना वाटलं, एकदा प्रयत्न करून पाहूया. मग सगळे गावकरी एकत्र आले. कोणी कुळथ आणलं, कोणी फावडं आणि कोणी दोरखंड. सगळ्यांनी मिळून त्या दगडाला धक्के मारायला सुरुवात केली. खूप प्रयत्नांनंतर तो दगड हलला आणि बाजूला सरकला. आणि आश्चर्य! त्या दगडाखाली एक झरा वाहायला लागला. पाण्याचा झुळझुळ आवाज ऐकून गावकऱ्यांचे डोळे आनंदाने भरले. दामू आणि राधा विठ्ठलाचं नाव घेत हसत होते. गावकऱ्यांनी त्यांची माफी मागितली आणि म्हणाले, "तुझी श्रद्धा खरी ठरली, दामू.
त्या दिवसापासून गावात पाणी आलं. शेतं पुन्हा हिरवीगार झाली. दामू आणि राधाचा विश्वास खरा ठरला. गावकरी देखील खूप खुश होते. आता त्यांचे दुःखाचे दिवस संपणार होते. पाणी हे शेतीचा आत्मा असतो. गावात चोहीकडे पाण्याचे झरे वाहत होते. दामूचे गाव आणि आजूबाजूचे गाव संपन्न झाले होते. दामू आणि राधा आता फक्त शेतकरी नव्हते, तर गावाचे आधारस्तंभ बनले होते. ही कथा गावात पिढ्यानपिढ्या सांगितली जाते. ती सांगते की श्रद्धा, विश्वास आणि एकजूट असेल तर कितीही मोठे संकट आलं तरी आपण त्यावर मात करू शकतो.